परंतु नारोडी गावाने झेललं, पण आमच्या घोडेगावकरांनी ते काय झेललेलं नाही. आणि आम्ही कांच्या तोंडाने इथे येऊन बोलायचं आणि आभार मानायचं हे सुद्धा कळत नाही. माझ्या ज्या गावात मतदान कमी झालेलं आहे सर्व डायरेक्टरांचे राजीनामे घेतले पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आभार मेळाव्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे सर्व पक्षाचे कार्यकर्ते, महिला भगिनी आणि जे सर्व विजयी उमेदवार, खरं तर ज्या ज्या कार्यकर्त्यांनी अत्यंत कष्ट घेऊन आपले सर्व उमेदवार विजयी करून आणले त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार. परंतु दादा खतखत ही आहेच, कारण की तुम्ही असेल, साहेब असेल, प्रत्येक गावात आणि प्रत्येक गटात भरपूर अशी कामं झालेली आहेत आणि कामाच्या जोरावरच आपण उमेदवारांची मतं मागवतो. परंतु मार्केट कमिटी असेल, बँक असेल, कारखाना असेल, खरेदी विक्री संघ असेल, ज्या वेळेला आपण आपल्याच कार्यकर्त्यांना संधी देतो, माझं तर असं म्हणणं आहे, माझ्यासहित ज्या गावात मतदान कमी झालेलं आहे सर्व डायरेक्टरांचे राजीनामे घेतले पाहिजे. कारण की जे आम्ही काम करतो ते लोकांसाठी काम करत असतो, परंतु जर गावाने जर तुम्हाला तुमच्या उमेदवारांना लीड नाही दिली तर खरोखर ह्या सर्व कार्यकर्त्यांचे राजीनामे घेतले तर पुढच्या वेळेला ज्या वेळेला कारखान्याच्या संदर्भात काम असेल, मार्केट कमिटीच्या संदर्भात काम असेल आणि ज्या गावातील लोकांना त्रास होईल त्यावेळेला पुढच्या वेळेला नक्की हे मतदार चूक करणार नाही असं मला वाटतं. खरं तर मला दादांनी निलेशने आग्रह केला आणि बोलायची सुद्धा इच्छा नव्हती, कारण की प्रकारही तसाच घडलेला आहे. आम्ही कांच्या तोंडाने इथे येऊन बोलायचं आणि आभार मानायचं हे सुद्धा कळत नाही. माझ्या स्वतःच्या गावामध्ये आपल्या जिल्हा परिषदचा उमेदवार मंगलताई हुले, माझ्या आयुष्यात म्हणजे प्रथमतः मी पाहिलं साध्या कार्यकर्त्याला संधी दिली ती मंगलताई नवनाथ हुले, एक शेतकरी कुटुंबातील महिला आणि पस्तीस चाळीस वर्ष झाले नवनाथ शेठ पक्षाचं काम करतायत आणि खरोखर हाडाच्या कार्यकर्त्याला संधी द्यायचं काम आदरणीय साहेबांनी दादांनी केलं. परंतु नारोडी गावाने झेललं पण आमच्या घोडेगावकरांनी ते काय झेललेलं नाही आणि खरोखर खेदाची बाब आहे, कारण की जवळजवळ पुढच्या उमेदवाराला नऊशे साडे नऊशे मतांनी प्लस म्हणजे आणि आम्ही साडे नऊशे मायनस, आणि ज्या नारोडी गावामध्ये मतदान झाले ते अगदी पंचायत समितीच्या उमेदवाराला मंगलताईला सारखी मतं आहे. म्हणजे नारोडीकरांनी खरोखर चांगल्या पद्धतीने मतं दिली पण माझ्या घोडेगावकरांनी मतं दिली नाही, त्यामुळं मी समाधानी नाही. आणि मी सर्व पक्षाच्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांना विनंती करतो, माझ्यासहित राजीनामा घेतला तरी हरकत नाही, कारण की ज्या वेळेला असं घडेल त्यावेळेला नक्की पाच वर्षात पाच वर्षांनी याच्यात बदल झाल्याशिवाय राहणार नाही.
आणि सत्य बोलायचं झालं तर आता दादांच्या मी गावात आपण पाहिले त्या लांडेवाडीचा चेहरा मोहरा बदलायचं काम दादांनी केलं. त्या ठिकाणी सुद्धा अगदी पठारावर सुद्धा अक्षरशः आपले उमेदवार मायनस राहिले. आमच्या ढाकळ्यापासून तर अगदी सालगावपर्यंत अक्षरशः आंबेदरा गावाने शंभर शंभर दोनशे दोनशे मताचं लीड दिले. आम्ही त्या सर्व ग्रामस्थांचं बारीक बारीक जरी गाव असली तरी खरोखर त्यांचे आभार मानतो. आणि मी अशी बंटी दादा असेल, दादा असेल यांना विनंती करतो, ही जरी बारीक गाव असली ना, माझ्यासारख्याचं पद काढून त्या गावामध्ये संधी द्या, नक्की हा फरक झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की आपण आजही कार्यकर्ता आहे, उद्याही कार्यकर्ता राहू, परंतु ही जी जिल्हा परिषदच्या सीट आपला अगदी तीनशे सहा मतांनी गेलेले आहे, म्हणजे एकशे चौपन्न मतं फक्त अजून जर असतं तर अजून दुधात साखर आज तीन जिल्हा परिषदेचे सीट निवडून आले, चार आले असते. आणि जे दादांनी आणि साहेबांनी आणि सर्वच कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली त्या मेहनतीचं चीज नक्की झालं असतं. मी सर्व कार्यकर्त्यांनी बाकीचे जिल्हा परिषदेचे तीन उमेदवार आणि आठ पंचायत समितीचे उमेदवार जे निवडून आले त्या सर्व कार्यकर्त्यांचे आणि उमेदवारांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि मतदारांचा आभार मानतो आणि थांबतो.